नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय Gavcho manus. मित्रांनो, आज आम्ही डोंबिवलीत पहिल्यांदाच खेकडे पकडूक चाललो आणि ते पण आतकडा घेऊन. तुम्ही माझ्या व्हिडिओत बघितला तसं आताच्या आम्ही आतकडा पकडून घालून कुर्ले पकडले, ते आता आम्ही डोंबिवलीमध्ये करणार आहोत. काहीतरी वेगळा प्रयोग इकडे डोंबिवलीत. ह्या खेकड्यांका आतकडा माहिती आहेत का माहिती नाही, पण बघूया, आम्ही प्रयोग करणार आहोत. आता भेटतायत की नाही तेव्हा तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि जर आवडलं तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. चला पुढे भेटू आपण खाडीवर. डायरेक्ट
ना थोड़ा
वातडी घेतली,
ये है बगल में है।
ले पैसा दे वरले.
हाँ, अभी निकाला नहीं क्या? अभी उंगली डालो नहीं. हाँ, एक
किती मिळाली? एवढीच आहे, एवढीच आहे.
क्या है, तेरा चॅनल बना यूट्यूब पे चला जाता है. अर्धी ही लावू.
हातडी घेतली आता पहिल्यांदाच डोंबिवलीमध्ये. गावची आयडिया गावात केली. आता डोंबिवलीमध्ये हातडी लावून खेकडे पकडायचे.
मुंबईमध्ये
कुर्ले रोशन आहे आमचा आणि प्रणय.
ब्लॉग सुरू झालेले आहेत.
मित्रांनो, माझ्याबरोबर आहेत रोशन आहे, प्रणय आहे आणि प्रिन्स आहे. आम्ही चौघेजण चाललो खाडीवर, डोंबिवली वेस्टला खाडीवर. कच्चा रस्ता जरा खाडीवर जाव म्हणून त्या गाडीवाल्याकच पुढे पाठवलं. आम्ही चालत जातो, रोशन आणि मी. चला कुछ नया करते है.
बघा तरी, नाही तर अशा
खाडीवर आलो आम्ही.
तिकडे घेऊ ना, तिकडे
हां,
तिकडे तिकडे जाऊ.
वाट रस्ता कुठून आहे?
तिथून नाही, इकडे.
खाडी आहे. इकडे पण एक गाव आहे. मी हा ह्या बाजूला मी कधी आलो नाही. नवीनच कुठचं तरी गाव, कुलदेवता श्री करतमाला मंदिर ह्या इकडे दिसतंय बोर्ड. तो हा बोर्ड दिसतो, ते मंदिर आहे कुलदेवता करतमाला, म्हणजे हे आगरी लोकांचं मंदिर आहे ते.
अरे हे बघा इथे खाडी,
हा हा बाबा
इथे खाडी, हे काय खाडे?
काय हो आहे
हा
घेऊ नका.
हा.
गेमर्स. <laughs> ह्याच्या आतमध्ये उतरूचा लागतला.
त्याला म्हटलं तुला असे दिसणार नाही, टाकल्यावर त्याच्या वासावर येणार बरोबर.
हं ह्याच्या आतमध्ये टाकूच लागतं बांधून. मग जिथे दगड आहेत ना तिथे
हे पाणी इथे असली तर पाहिजे आपण जाऊ ना.
खाडीचं पाणी आहे ते. बकरा बघ केवढा मोठा आला, बकरी. मंदिर
प्रणय बोलतो वासानी येणार ते.
कुलदेवता श्री गरतमाल प्रसन्न.
हा हो प्रणय बोलतो वासानी येणार बाहेर.
हां हो, ह्याच्यामध्ये ना हा दिसणार, उच उचलायचं रशी पाहिजे.
वासानीला काही दिसणार नाही. हा तुम्ही पकडशाल ना?
हो हो पकडेन, पकडू काय?
हा कुठे जायचं?
कंट हातडी बांधता बघा, हातडी बांधून आतमध्ये टाकाय. तो द दोर एक कडक आहे मग तो.
हा
प्रणयने बांधाक सुरुवात केली. चला
आणि काठीला ना बांधायचं?
काठीला नाही बांधायचं,
सोडायला टाकायला पाणी.
उगा बोला काठी बांधूया.
काठी.
काठी ते होला बघ, होल असतात ना.
हा
चला आता पाण्यात हे कर, साईडला ठेव रे.
एवढी एवढी अशी आहे आहे ना अजून बरोबर आहे.
आहे ना, बस बस झाला, बस. इथे येते ना तेव्हा तिथे तिथे ठेव,
हे हे कडे तो पुढच्या ना
आतमध्ये नको घालू, बाहेरच बाहेरच ठेव. हे बस समजणार नाही बरं.
समजणार नाही पण
हां नाही नाही तिकडे नाही, आता तिथे ठेव, पुढे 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 जाऊ दे, तिकडे तिकडे.
इथे ठेव ना,
हां हां तिथे राहू दे,
समजणार कसं खेकडे इथं.
समजणार तिथे.
सोडून जायला लागेल ते.
सोडून गपचूप.
ते कुठेतरी बांधून ठेवायला लागेल.
नहीं देखा
यायला दिलेली आहे ना, शिगेला गोल गोल गुंडाळून ठेव.
आते हैं रे पानी.
हे शिगेला बांधून ठेवत्या.
अगं हिला हिला पण हिला
नाही नाही बांध त्या शिगेला, शिगेला बांध.
गोल गोल फिरवून ठेव.
गोल गोल पण एक एक गाठ मार नॉर्मल बस.
पण असणार नाही.
हां बघायला इथं आहे की नाही आमका कन्फर्म नाही पण
पाऊस पण नाही झाला ना.
राहू दे राहू दे आता. आता बघूया वीस मिनिटांनी काय होता. खेकडा असला तर नक्की येणार आपण.
इथला जात नाही.
हां ह्याला हे शिजायला पण वेळ लागेल याला.
इथला जात
केवढा मोठा बोकड आहे बघ.
मोठी साईज आहे, मोठी साईज, मोठी साईज आहे.
हां हो बिग साईज, बिग साईज आणि मोठा आहे रे.
जात पण वेगळी आहे.
मी घाबरलो माझ्या पाठी आला तेव्हा. कसला आहे भाऊ, कसला बोकड. आपलं सावंतवाडी कसलं एक सोडलेलो होतो. बकरेवाली इली. खाडीवर आलो आम्ही,
थांब जरा, हे दुकान उघडा गेला, पाण्याची बॉटल थांबा इथे.
माणकोली बीच
आहे का उघडा? धाब्यावर गेलं तर धाब्यावर घेऊन चाललं मग.
बंद आहे. खाडीवरती आलो,
हा दुकान.
रेतीबंदर रोड.
हे पण दुकान बंद आहे.
अरे पकड हे जरा, मी आलो आता. हे पकड चिकनला
साई कृपा,
थंड पाण्याची बॉटल घे.
साई कृपा हॉटेल आहेत. इथे क्रिकेट टर्फ आहे इथे बघा, खाडीवरती बांधलं आता. मोठमोठ्या क्रेन आहेत. मी आता रेतीबंदर रोड खाडीवरती आलो आहे, एकदम एंडला आतमध्ये. आता बघूया इकडे टाकून. एक विचारलो आम्ही खेकडे कुठे भेटते, तर इकडे सांगितलं भैयाने, तालाब है इधर उसमें मिलेगा.
काय आलं रे?
बघूया आता.
और इधर पूरा तालाब ही है.
कुठे तालाब आहे बाबा?
तुम्ही
ते ह्याच्यात आहे ना होलात?
हा आवाज करू नका.
आवाज करू नका ना, ये ना बाहेर ये ना.
बरोबर काढतो परत. मागे हो, मागे हो, एक मागे हो.
हा, इथे ह्या होलात आहे.
बाहेर आला ना की तो होलचं झाड तोंडावर पाय ठेवा.
खेकडा आहे, बघूया. तर आमची फॉर्म्युला बाहेर काढ. इकडे सुक्या जमिनीत अं, खेकडे आहेत मध्ये. दांडेकरा बाजूला.
बघ केवढे बिळ बघ भूषण, बघ केवढी बिळ आहे.
जोरात टाकलंय ते तोंड. इकडे तिथेच बसून राहू नको. भरपूर बिळा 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 आहेत रे, खेकडे असणार त्याच्यात. पाणी गेलं की येणार ते. हा हा ह्याच्यावरती शूटिंग झालेली ना माणकोली बीच.
हा,
हा माणकोली बीच हा संजय दत्तची धुरंधरची शूटिंग झालेली ते बीच, माणकोली बीच.
धुरंधर, धुरंधर.
हे बीच आहे खाडीवरचं. या पुलावरती शूटिंग झालेली.
चला मित्रांनो, आज काही खेकडे मिळाले नाही, पण नक्की पुढच्या नेक्स्ट टाईमला नक्की खेकडे पकडू आम्ही. आणि जास्त पाणी नसल्यामुळे, पाऊस नसल्यामुळे आम्हाला खेकडे मिळाले नाही. तुम्ही बघितलात की जी खेकड्यांची बिळं होती ती सुकी होती, त्याच्यामुळे आम्हाला खेकडे मिळाले नाही. तर पुढच्या वेळेला नक्की तुम्हाला दाखवतो खेकडे पकडून. तोपर्यंत आता चला बाय बाय. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. चला अशाच वेळी भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.